You're watching Ahmednagar City Channel.
34 वर्ष मुख्याध्यापक म्हणून सेवा करणारे व्यंकटराव शंकरराव नकाते सर सेवानिवृत्त. नायगाव तालुक्यातील सुजलेगाव येथील कैलासवासी मोहनराव देशमुख हायस्कूल, सुजलेगाव, तालुका नायगाव शाळेमध्ये 34 वर्ष यशस्वी सेवा केलेल्या मुख्याध्यापक व्यंकटराव शंकरराव नकाते यांचा आज 31 मे 2024 रोजी सेवापूर्ती सन्मान सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गोदावरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय राजेशजी देशमुख कुंटूरकर साहेब, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे छत्रपती संभाजीनगर शिक्षक संघाचे शिक्षक आमदार माननीय श्री विक्रम वसंतराव काळे होते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक माननीय श्री देविदास फुलारी होते. गोदावरी शिक्षण संस्थेचे सचिव भाऊसाहेब देशमुख गोरठेकर व्यासपीठावर होते. तसेच व्यासपीठावर सूर्याजी पाटील चाडकर, विक्रम देशमुख तळेगावकर, प्राध्यापक संजय पाटील शेळगावकर, मुख्याध्यापक हावगीरराव गोपछडे, सेवानिवृत्त प्राचार्य गंगाधरराव चिवटे, चंद्रशेखर पाटील सावळीकर, सेवानिवृत्त प्राचार्य TM Patil सह अनेक मान्यवर व्यासपीठावर विराजमान होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक RK Hokarne sir आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी व्यंकट अनेराय यांनी केले. मुख्याध्यापक व्यंकटराव नकाते यांच्याविषयी मनोगत शाळेचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी, गावातील पालक, त्यांचे मित्र आणि व्यासपीठावरील मान्यवर यांनी व्यक्त केले. नकाते सरांवर प्रेम करणारे गावातील पालक, मित्र परिवार, आजी माजी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. रात्री 8 वाजता सुप्रसिद्ध हरिभक्तपरायण कीर्तनकार चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या कीर्तनाचा सोहळा हनुमान मंदिरामध्ये आयोजित करण्यात आला होता.
घेणं माझं काम आहे. आचार्याला विचारलं कुठवर आलाय, ती म्हणला साहेब थोडं थांबा, भात राहिला, भात शिजेपर्यंत मी माझं भाषण संपवतो. आज नकाते सरांचा सेवा गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. नकाते सरांना इतका आनंद झालेला आहे, दुःख पण तेवढंच झालेलं आहे, पण आनंद याचा झालेला आहे की त्यांच्या लग्नाला सुद्धा एवढी माणसं नव्हती तेवढी आज या सेवा गौरव सोहळ्याला आहे. खरं आहे खोटं आहे? कारण लग्न झालं तेव्हा बालवय होतं, तेव्हा लवकर लग्न करायचं, म्हणजे वय झालेलं नव्हतं, अंडर एज लग्न झालं त्यांचं, त्यामुळे तेव्हा मोजकीच लोक असायचे, तेव्हा काय गाड्याची सोय नव्हती. आणि आज इथं बसायला जागा नाही, इकडं लोक आहेत, तिकडं लोक आहेत, सगळीकडे लोक आहेत, बाहेर लोक आहेत.
म्हणजे खरं म्हणजे आमच्या वहिनींचे आभार मानले पाहिजे की बिचाऱ्या वहिनी कसलंही शिक्षण घेतलेलं नसताना, अडाणी असताना नवऱ्याला इथपर्यंत यशस्वीपणानं वाटचाल करीत आणलं, याच्या पाठीमागे खंबीर साथ कुणाच्या आहे तर ती वहिनीच्या आहे. वहिनीसाठी टाळ्या वाजवा. आणि सगळ्यांची नावं घेतली, बायकोचं नाव घेतलं ना, कुठे घेतलं सांगा? माझं पूर्ण लक्ष होतं, माझं पूर्ण लक्ष होतं. बिचारी माऊली आमची गरीब आहे, शिकलेली नाही, भांडत नाही, कधी बोलत नाही, बोलायचं काम तुमचंच. म्हणजे जाच घरात कुणाचा कुणाला आहे ते आता मला कळलं. तुम्ही वडिलाचं नाव घेतलं, आईचं नाव घेतलं, राजेश भैयाचं तर 4 वेळेस घेतलं, पण आमच्या माऊलीचं नाव घेतलं का तुम्ही? ऐकलं का?
हरकत नाही की नकाते सरांचे जावई म्हणून आज मला इथं बोलण्याचा सन्मान वाटतो, कारण ज्याही वेळेस माझ्या अडचणींच्या कालावधीमध्ये सरांनी मदतीची जाणीव न होऊ देता जे सहकार्य केलेलं आहे ते फक्त आणि फक्त नकाते सरच करू शकतात.
पर्यंत या गोदावरी शिक्षण संस्थेमध्ये चांगल्या विचाराला घेऊन चालणारा एक मुख्य अध्यापक या संस्थेमधून सेवानिवृत्त होत आहे. अनेक मुख्याध्यापक होऊन गेले. मला चांगला आठवतं, कैलासवासी गंगाधररावजी कुंटुरकर साहेब 91 मध्ये त्यांच्याकडे भेटायला जायचं म्हटलं तर काळे साहेब चांगले चांगल्यांची घाम गाळायची, पाणी पाणी व्हायचं त्यांना भेटायला जायचं म्हटलं. पण नकाते सरांना मी पाहिलं त्या काळामध्ये देखील साहेबांसोबत चर्चा करताना, कारण साहेब त्यांना पाठबळ देत होते हे बऱ्याचदा मी पाहिलं. या ठिकाणी फुलारे सरांनी सांगितलं क्रांतिकारक गाव सुजले गाव आहे.
सरांना सांगू इच्छितो, हे मोबाईल अपडेट आता झालेला आहे. या गावामध्ये संस्थेच्या माध्यमातून अमेरिकेवरनं देखील फंड झालेले आहे. आज नाही, 25-30 वर्षापूर्वी. बरोबर आहे ना जाधव साहेब? बरोबर आहे ना? आणि अशा गावामध्ये संस्था चालवणं फार कठीण परिस्थिती होती. सरांनी सांगितलं, कारण सेवा निवृत्त होत असताना की बाबा सगळ्यांनीच मला घेऊन चालले. सुजलेगाव हे चतुर्गाव, या गावामध्ये शाळा चालवणं म्हणजे खूप कठीण गोष्ट.
या ठिकाणी सुजलेगाव व सुजलेगाव परिसरातील सर्व पालक, विद्यार्थी या सुजलेगावच्या शाळेमध्ये 1990 पासून मी या ठिकाणी सेवा करत आहे आणि ही सेवा करत असताना ग्रामीण भागातील गोर गरीब, दीन दलित, वाडी तांड्याहून येणारे सर्व विद्यार्थी त्यांची सेवा करण्याचं मला भाग्य गेल्या 34 वर्षापासून लाभलेलं आहे आणि मी आज या ठिकाणी खूप आनंदित आहे. 34 वर्षाच्या काळामध्ये अनेक विद्यार्थी माझ्याकडून घडलेले आहेत. त्यामध्ये कोणी इंजिनियर, कोणी डॉक्टर, कोणी प्राध्यापक, कोणी शिक्षक, क्लास 1 अधिकारी अशा प्रकारचे विद्यार्थी आमच्याकडून घडलेले आहेत आणि त्याचा एक मला वेगळा आनंद आहे. या ठिकाणी सेवा करत असताना खऱ्या अर्थानं मला गावकऱ्यांनी भरपूर असं प्रेम दिलं, संस्था चालकांनी प्रेम दिलं, त्यामुळे या ठिकाणी मी सर्वांचा आभारी आहे.
सर, आपली सेवा किती वर्ष या ठिकाणी झाली सर?
माझी सेवा 1990 पासूनच या ठिकाणी मी रुजू झालेला आहे. गोदावरी शिक्षण संस्थेमध्ये फक्त एक वर्ष शिक्षक म्हणून मी पंचवटी हायस्कूल राहेर येथे काम केलं आणि 1991 पासून या ठिकाणी ही सेवा आजपर्यंत करत आहे आणि तेही मुख्याध्यापक पदावर.
सर, आपण धार्मिक क्षेत्रात विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेले आहे, अनेक आपल्याला पुरस्कार मिळाले. असा एखादा आपल्या जीवनातील एखादा अनुभव सांगाल का सर?
या ठिकाणी काम करत असताना माणूस हा काम करत जातो, कामाची पावती समाज देतो आणि समाजाच्या माध्यमातून मला बिलोली, जुन्ना बिलोली तालुक्याचा एक आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून त्या ठिकाणी मला मिळालेला आहे. एवढंच नाही तर संत तुकोबाराय यांच्या सेवाभावी संस्थेच्या मार्फत राज्यस्तरीय गुणवंत आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून मला या ठिकाणी मिळालेला आहे. एवढंच नाही तर मी अनेक क्षेत्रामध्ये भाग घेतलेला आहे. माझे सर्व मित्रमंडळी मला सहकार्य केलेलं आहे.
सर, गेली 34 वर्षे सेवा केली, आता यानंतर आपण काय करणार? सेवानिवृत्त झाल्यानंतर काय करणार?
यानंतर सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर मी एका शेतकरी कुटुंबात जन्मलेला आहे आणि माझी आवड शेतीमध्ये देखील आहे आणि शेती करणं माझा म्हणजे मूळ व्यवसाय आहे आमच्या आईवडिलांचा आणि तो मी या ठिकाणी व्यवसाय करतो.
या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की माझे हे 24 वर्षापासूनचे मित्र आहेत आणि त्यांची जी सेवा झालेली आहे ती माझ्या शाळेच्या भोवताल किंवा शाळेमध्येच जिल्हा परिषदची शाळा आणि संस्था एकच होती आणि त्या एकच संस्थेमध्ये जे काय कार्यक्रम होत होते ते कार्यक्रम सांस्कृतिक असो, विविध गुणदर्शन असो, कोणताही कार्यक्रम जरी असला तरी माझे मित्र नकाते सर आणि मी आणि माझा पूर्ण स्टाफ हे सगळं एकत्रितपणे काम करत होतो. त्याच्यामुळे आम्हाला वेगळा आनंद मिळत होता आणि या आनंदामध्ये माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, शाळेतले मित्र, कैलासाचे मोहनराव देशमुखचे सर्व सहकारी हे त्यांनी अतिशय आनंदाने त्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवत होते.
ओके, धन्यवाद.
हनुमान चंदनकर, नांदेड.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.